राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त भारतीय एकात्मता समितीच्या वतीनं हिंदी, मराठी आणि उर्दू कवी संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. कमिटीतर्फे मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. महापौर अशोक मुर्तडकांनी कमिटी मेंबर्सचा सत्कार सन्मानचिन्ह देऊन केला. राष्ट्रीय एकात्मता वृद्धिगत व्हावी यासाठी कवी संमेलन आयोजन करण्यात आलं. समितीचे कार्याध्यक्ष JP Jadhav यांनी हा सर्वधर्मियांचा मेळावा असल्याचं मत व्यक्त केलंय.
ह्या वर्षी गणपतीची धूमधाम थोडीशी मंडळांना धाक होता, परंतु तो अतिशय चांगल्या प्रकारे गणपती उत्सव पार पडला. बकरी ईद झाली आणि अबव ऑल आज आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जन्मतिथी आहे. आणि मग ह्या सगळ्या मुहूर्तांना आम्ही एकत्र करून असं एक ठरवलं की आपण भारतीय एकात्मता समितीतर्फे एक कवी संमेलन का आयोजित करू नये, हिंदी, मराठी आणि उर्दू. आणि त्या 15 कवी आपल्याकडे उपस्थित झालेले आहेत आणि ह्या कवी संमेलनाचं जे सूत्रसंचालन करणार आहे, खास आपल्या कार्यक्रमाला, आपल्या विनंतीला मान देऊन सलाउद्दीन शेख नॅशनल इंटिग्रेशनवर अतिशय सुंदर ते काम करतात, त्यांना आम्ही खास त्या कार्यक्रमाकरता बोलवलेलं आहे.
एकतेचा संदेश भारतीय एकात्मता समितीतर्फे दिला जात असल्याची माहिती महापौर अशोक मुर्तडकांनी दिली आहे.
ही 25 वर्षापासून राष्ट्रीय एकात्मता, सर्व बंधुभावाने राहावं, कोणी आपल्यामध्ये दृढता निर्माण नाही करू, किंबहुना सगळ्या समाज बांधवांना एकत्र घेऊन जाणार आहे राष्ट्रीय एकात्मता समिती. बऱ्याच वर्षापासून इथे काम करते. देशामध्ये शांतीचा संदेश, मानवतेचा संदेश, अहिंसेचा, एकात्मतेचा संदेश पोहोचवण्याची रॅली, मानव साखळी, दिवाळी मिलन, ईद मिलन, ख्रिसमस 25 डिसेंबरला जाता एक मोठा कार्यक्रम नाशिक रोडला झाला चर्चमध्ये.
यावेळी मान्यवरांनी अल्पोपहाराचा आस्वाद घेतला. संमेलनासाठी उपस्थित असलेल्या कवींनी मराठी, हिंदी आणि उर्दूतून काव्यपंक्ती सादर केल्या आणि रसिक प्रेक्षकांची दाद मिळवली.
और टैगोर यहीं के मीरा कालिदास, गालिब और टैगोर यहीं के मीरा कालिदास, यहीं लिया था सच्चाई का गौतम, यहीं हुआ था सच्चाई का गौतम को एहसास, और यहीं लिया था सात राम के सीता ने वनवास। ये है।
रोटरी हॉलमध्ये झालेल्या संमेलनाप्रसंगी प्रसिद्ध हिंदी कवी HD Singh Banaras, Shyamsharan Sharma, Alka Kulkarni, Bharatsingh Thakur, उर्दूचे शायर डॉक्टर नईम अख्तर, डॉक्टर कमर सुरूर, इजाज अंजुम, इर्शाद वाशिम, जावेद अली, आसिफ कमांडो आणि कमर फारुकी तसेच मराठी कवी प्राध्यापक अरुण सोनवणे, शरद पुराणिक यांनी कविता सादर केल्या.
यावेळी भारतीय एकात्मता समितीचे कार्याध्यक्ष JP Jadhav, secretary Dilip Singh Beniwal, Arjun Kathpal, Pawan Joshi, Satyanarayan Pande, Sunil Borse, Maulana Farooqui, Rizwan Khan उपस्थित होते. सर्वांच्या सोबत सी न्यूजसाठी कॅमेरामन रोहन दाणे, नाशिक.